तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आमचा ओपन डे शाळेमध्ये माझे पेपर दाखवणार आहेत. चाललो होतो, बोलत तुम्हालाही दाखवतो. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण तुम्ही करत नाही, एवढं सांगायचं तुम्हाला. आणि तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल प्रथम ब्लॉग एंटरटेनमेंट या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आता आपण जाऊया शाळेमध्ये. तर आता मी चालतो आहे लगेच, तर चला जाऊया आपण. जाऊया आपण. बघू शकता मी निघालेलो आहे. तर आता डायरेक्ट भेटूया आपण शाळेमध्ये भेटूया. चला पटक्यात, खूप लेट झालं आहे म्हणून बोलतो शाळेत भेटूया आपण डायरेक्ट. तर चला आता डायरेक्ट आपण भेटूया शाळेमध्ये. आता मी घरी चाललो आहे आणि मला व्हिडिओ काढून दिले नाही फोनमध्ये, फोन आल्यावर नव्हतं मध्ये. तर आता आपण घरी जाऊया, भेटूया, तुम्हाला डिटेलमध्ये सगळं सांगतो. तर आता घरी गेलो आपण भेटूया. तर चला ना, जर तसं काय म्हणजे मी शाळेतून आलो ना तर मम्मीला मार्क सांगितले, माझे पेपरमध्ये मार्क सगळं सांगितलं. आणि मम्मी बोलते आज दुकानात जा, तर दुकानातून मेहंदी आणली आहे, तर त्या पाहिजे होती ना म्हणून. तर आता घरी चाललो आहे, मग घरी गेलो आपण भेटू थोड्या वेळामध्ये, काय नाश्ता करतो. तर तुम्हाला मी डिटेलमध्ये काय झालं शाळेमध्ये सगळं सांगतो. तर मित्रांनो काय आलं ना, म्हणजे मी व्हिडिओ का नाही काढली त्याच कारण एकच होतं. तसं मी शाळेच्या गेटमध्ये गेलो ना तर शिपाईने सांगितलं काय मोबाईलमध्ये अलाउड नाही आहे, पण तो घेऊन आलाय तर त्याला घेऊन पण व्हिडिओ वगैरे काढू नकोस. आणि वापस वर्गात जाताना पण एका टीचरांनी मला अडवलं की टीचर बोलतात मोबाईल आणलायस अलाउड नाही का, तू आणला मोबाईल. मी बोललो टीचर मी मोबाईल आणलाय पण मी व्हिडिओ वगैरे काय काढणार नाही आहे, फक्त तो स्वतः ठेवला आहे. पण मी क्लासरूममध्ये गेलो ना माझ्या, अक्षरशः बघतोय काय तर कोणी म्हणजे कोणीच नव्हतं आलं. सर पेपर बघायला नव्हतं आलं. मी होतो आणि माझे मित्र होते, ते पालक होते, तर मुलंसुद्धा पेपर बघायला नव्हते आले. आणि मला एक छोटीशी लपून काढली होती व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्यासाठी खास. आणि माझ्यासमोर सर बसले होते, सर त्यांना सांगतो थोडं थोडं असं असं आहे. तर तुम्ही बघू शकता ती क्लिप मी काढली आहे, तर तुम्ही बघा किती मुलं आहेत, कोणीच नव्हतं मुलं आले, तर दोनच जण होते फक्त. तर बघून घ्या. तर मी चहा नाश्ता करून घेतो. ओके,
20 प्लस 19 39 मार्क पडले. पास असशील.
आताच मी चहा पाणी करून घेतलं. पण तुम्ही बघितलं होतं ना ती क्लिप पूर्ण बघितली असेल तुम्ही ना, कारण थोडीच मिनिटाची क्लिप होती, मिनिटं पण असेल, 2-3 सेकंदाची क्लिप आहे ती फक्त. तुम्ही बघू शकता कोणीच नव्हतं आलं.
आणि मी घरी आल्यानंतर सांगू शकत नाही कोणी आलंही असेल किंवा नाही असेल असं, पण मला तिथे कॅमेरा अजिबातच नाही त्यांनी करून दिला. तर त्याची मी माफी मागतो की मला नाही काढता आला कॅमेऱ्यामध्ये. तर आता जर की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय बोलणार आहे, तरी मी बोलतो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा विसरू नका, जेणेकरून तुमची माझी नवीन न्यू ब्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. पण तुम्ही करत नाही, बघता पण तुम्ही करत नाही, म्हणून तुम्हाला डबल एकदा बोलतोय, नक्की करा, तरच तुम्हाला माझे न्यू ब्लॉग बघायला भेटतील दरवेळेस. तर आत्तासाठी हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो आणि आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Okay, bye.